नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आई आज तुम्हाला मस्तपैकी असं दही बुत्ती किंवा दही भात करून दाखवणार आहे किंवा Curd rice म्हणू शकतो आपण. उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत, एकदम कडक उन्हाळा आलेला आहे. ताजा भात शिजवून घेतलेला आहे, एकदम शिजवून घेतली आई. म्हणजे आपण चिकट शिजवून घ्यायचं भात. एक वाटी तांदळाला 3 वाट्या पाणी घालून शिजवून घ्यायचं भात. आपल्याला लागेल तेवढंच घ्या, आम्ही उगाच शिजवलेला आहे भात हे. तर बघू शकता तुम्हाला आई आज खूप उन्हाळा ऊन वाढलेला आहे, तर हे घ्यायचं. एक वाटी दूध घेतलेलं आहे आईनं, साधं पाऊण वाटी घेतलं तरी चालतंय आपल्याला, तसं काही जास्त लागत नाही. आणि हे दही आहे बघा, एकदम ताजंच दही आहे, थोडंसं आंबटसर राहते, जास्तही राहीना. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि ही साखर टाकून घ्यायची. हे छान फेटून घ्यायचं. आता हे छान असं फेटून घ्यायचं आपण चांगल्या प्रकारे. आता उन्हाळ्याचे दिवस आलेले आहेत, किती ऊन वाढलंय बघू शकता ह्या वर्षी. तर तुला घरामध्ये सुट्टी आहे तर त्यांना सुद्धा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे दहीभात देऊ शकता. वडीलधारी माणसं असतात त्यांनाही देऊ शकता तुम्ही हे दहीभात. खूप छान अतिउष्णता, पोटात जळजळ याच्यापासून सुरक्षा होते. तर हे बघा भात आता त्याच्यामध्ये आई टाकून घेत आहे, म्हणजे तिकडं शिजवून चिकटसर शिजवून घेतलेला भात आहे. आता हे असं टाकून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते हे भात किती चिकटसर, म्हणजे हे बघा असं शीतं वेगळे वेगळे मोकळे नाहीत, फक्त उगं मी बोटानं आधार असं केलं तरी भातच्या वेळेस इतक्या आवडीनं खातील का नाही सगळेजण. सोबतीला ताटाला लावायचं, छान एकदम मस्त आवडीनं खातील. जसं आपण पुलाव जिरा राईस करतो ना तसा हा करून घ्यायचा. हे बघा असं कालवून घ्यायचं. जर तुम्हाला जास्तच मोकळं वाटत असलं तर आणखी दूध टाका. आम्हाला हे बरोबर झालं एकदम प्रमाण. बघू शकता तुम्ही आईनं हे मिक्स करून घेताय तर तेव्हाच तुम्हाला कळत असेल. हे छान थोडंसं 10-15 मिनिट असं झाकून ठेवायचं आता, आणि मग तडक्याची आपण सुरुवात करायची. तडक्यासाठी बघू शकता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता, थोडेसे काजू तुम्हाला लागले तर घ्या, तुम्हाला आवडले तर, मुलं राहतात म्हणून खायला घ्यायचं. आणि छोटंसं थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, 1 इंच आलं योगा हे असं, आणि हिरवी लाल मिरची घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची आणि अद्रक एका जागी वाटून सुद्धा घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही जर असं मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवलात आणि आयत्या वेळेस मुलांना फक्त तडका घालून दिलात ना, ते इतकं आवडीने खातील, बाहेरला काहीच मागणार नाही तुम्हाला. इतकं सुंदर हे दहीबुत्ती लागतंय. दुपारच्या वेळेस थंडगार मस्त फ्रीजमध्ये ठेवून खायचं, खूप छान. ह्याची टेस्ट कुठंच येणार नाही. ही एकदम पारंपरिक रेसिपी आहे. आईनं रबरबीत केली आहे एकदम मस्त असं, ते एकदम घोटून घेतल्यासारखं दही भात. तर तसं जुन्या काळामध्ये की नाही फ्रीज नव्हतं, असं थंड भात, आंबील, ताक अशा प्रकारचे करायचं तेव्हा. तर हे आमच्या जुनी आजी पणजी हेच करत होती, ते आम्ही आज दाखवत आहोत. पारंपरिक रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा ही नक्की ट्राय करा. आमच्याकडे तर ह्याला फक्त दही भात म्हणतात. एका पॅनमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे आईनं मस्तपैकी. तुम्ही तेलही घेऊ शकता, तसं काही नाही, आम्हाला जे आवडतंय ते आईनं घेतलेलं आहे. हे बघा थोडेसे काजू हे 2 फाक्या करून घ्यायच्या आणि छान त्याच्यामध्ये तळून घ्यायचं.
छान खळखळ तुपामध्ये छान तळून घ्या, कुरकुरीत होतील काजू, मुलं खूप आवडीने खातात. छान लालवट झाली आहे की काढून घ्यायचे. तुपामध्ये आपण फोडणी देऊन घेऊया. तर थोडंसं अद्रक टाकून घ्यायचं, आलं जे आहे ना आपलं. फोडणी गॅस बंद केलेला आहे आईनं, खूप तापलेला आहे तूप. लाल मिरची, हिरवी मिरची टाकून घ्यायची, थोडीशी कोथिंबीरही टाकायची. फोडणीमध्ये टाकलेल्या कोथिंबीरचा खूप छान सुवास येतो. आणि कढीपत्तासुद्धा टाकायचा. भातावर आपण हा तडका टाकून घेऊया आता छानपैकी. वाया टाकायचं नाही, ते थोडंसं भात आपण त्याच्यामध्ये पुसून घ्यायचं असं. आणि आता छान मिक्स करून घ्यायचं असं. एकदम मस्त रबरबीत झालंय भात आणि त्याच्यामध्ये हा तडका खूप छान लागतो, एकदम मस्त. वरती काजू टाकून घ्यायचे, मुलं मस्त वेचून वेचून खातात. तर मग तुम्हालाही हे दही भात किंवा दही बुत्ती आवडली का? दही भात प्लेटमध्ये काढलेला आहे आणि मी आता एक वेळेस ट्राय करून बघते कसं आहे. आणि तेही आपण चमच्याने तर प्रत्येक वेळेस असं खातोच, खावा तुम्ही पण चमच्यानं, तसं काही नाही, पण ह्या 5 बोटानं खाल्लेलं खूप छान लागते. असं बघूया आपण 5 बोटानं खाल्लेल्याचं. दही भात हे देवाला सुद्धा निवेदाच्या ताटाला दही भात नाही ते निवेदाची ताट पूर्ण होत नाही. दही भात आपण खाऊन बघूया आता. तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा आणि कसं झालं होतं ते मला नक्की सांगा. बघू शकता खूप छान झालेला आहे एकदम दही भात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन ताईदादासुद्धा असतील तर धन्यवाद. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.